नमस्कार मित्रांनो, आज आपण एक असा विषय घेऊन आलो आहोत जो तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतो. तो म्हणजे सकारात्मक विचारांची शक्ती. मित्रांनो, आयुष्यात कितीही अडचणी असोत, कितीही समस्या असोत, जर आपल्या मनात सकारात्मक विचार असतील तर आपण कोणतीही लढाई जिंकू शकतो. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण शेवटी मी तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे ज्यामुळे तुमचं मन हलकं, शांत आणि आनंदी होईल. मित्र हो, सकारात्मक विचार म्हणजे काय? सोपं सांगायचं तर प्रत्येक परिस्थितीत चांगलं पाहण्याची कला. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर पावसाळ्यात एखादा माणूस म्हणतो, अरे वा, छान पाऊस पडतो रे, शेतीला बल मिळेल. तर दुसरा म्हणतो, वा रे देवा, किती हा त्रास, चिखल झाला, कपडे भिजले. तोच पाऊस, पण विचार वेगळा. मित्रांनो, आपण कोणता विचार निवडतो त्यावर आपलं आयुष्य ठरतं. म्हणून सकारात्मक विचार निवडण्याची सवय लावली तर आयुष्य अधिक सुखी होतं. मित्र हो, तुम्ही या उदाहरणात कोणत्या गोष्टीकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहिलं? कमेंटमध्ये नक्की लिहा. आपले विचार आपली कृती ठरवतात आणि कृतीमुळे आपलं नशीब घडतं. ह्याविषयी आपण एक उदाहरण बघू. जर एखादा विद्यार्थी म्हणतो, मी हे करू शकत नाही, तर तो कधीच प्रयत्न करणार नाही. पण जर तोच विद्यार्थी म्हणतो, मी प्रयत्न करेन, मी शिकेन, तर अडचणी असूनही तो पुढे जाईल. म्हणूनच मित्रांनो, स्वतःशी नेहमी सकारात्मक बोला. आजपासून एक मंत्र मनाशी म्हणा, मी सक्षम आहे, मी यशस्वी होऊ शकतो, माझ्यासाठी काहीही अशक्य नाही. सकाळची सुरुवात कशी होते यावर आपला दिवस ठरतो. जर सकाळी उठून आपण हसतमुख राहिलो, प्रसन्न राहिलो तर पूर्ण दिवस सुंदर जातो. नात्यांमध्येही तसंच आहे. जर आपण लहान गोष्टी दुर्लक्षित करून मोठ्या गोष्टींवर लक्ष दिलं तर घर आनंदी राहतं. अपयश आलं तरी सकारात्मकतेने बघितलं तर ते शिकण्याची संधी असते. अपयश म्हणजे शेवट नाही, ती नवी सुरुवात आहे. चला, इथे एक छोटा सराव करूया. डोळे मिटा, हळूहळू श्वास घ्या आणि सोडा. मनाशी म्हणा, आजचा दिवस माझ्यासाठी सुंदर आहे, मी जे काही करेन ते यशस्वी होईल. मित्रांनो, सकारात्मकता साध्य करण्याच्या पद्धती तुम्हाला सांगतो. ध्यान आणि श्वसन, रोज काही मिनिटं शांत बसा. मंत्रस्मरण, ओम शांती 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 हा मंत्र मनात म्हणा. कृतज्ञता, रात्री झोपताना त्याच गोष्टी आठवा, त्यांच्यामुळे आपल्या जीवनात आनंद भरला.
सकारात्मक लोकांचा सहवास, जे प्रोत्साहन देतात त्यांच्यासोबत राहा. स्वतःशी संवाद, स्वतःला सतत प्रोत्साहन द्या. दोन मिनटं डोळे मिटा, खोल श्वास घ्या आणि मनाशी म्हणा, मी शांत आहे, माझं आयुष्य सुंदर आहे, मी आनंदी आहे. मित्रांनो, शेवटी एक छोटी कथा सांगतो. एका शेतकऱ्याचं पीक वारंवार नष्ट होत होतं. शेजारी सगळे नकारात्मक बोलायचे, तुझं काही होणार नाही. पण तो हसत म्हणायचा, देव करतो ते चांगल्यासाठीच करतो. तोच शेतकरी नंतर द्राक्षाचं पीक घेऊ लागला आणि गावभर प्रसिद्ध झाला. ही सकारात्मकतेची ताकद आहे. म्हणून लक्षात ठेवा, तुम्ही विचार बदला, आयुष्य आपोआप बदलेल. मित्र हो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की लिहा, आजचा तुमचा पहिला सकारात्मक विचार कोणता होता. धन्यवाद.